राज्यातील रेशन धान्य दुकानदारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी येत्या 8 दिवसात मुंबईत बैठक घेण्यात येईल. पॉस मशीनमधील तांत्रिक अडचणींबरोबरच ऑनलाईन धान्य वितरणामधील समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी आज शिष्टमंडळाला दिली. Kolhapur आत काही काळ ते उपस्थित होते. यावेळी प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते.
सांगली इथं आयोजित एका कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी नामदार छगन भुजबळ यांचं आज Kolhapur आत विमानानं आगमन झालं. यावेळी विमानतळावर Kolhapur जिल्हा रेशन धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं नामदार भुजबळ यांची भेट घेतली. ई-पॉस मशीनमधील तांत्रिक अडचणींमुळे गेले 3 महिने धान्य वितरणात अडचणी निर्माण झाल्यात. एकट्या Kolhapur जिल्ह्यात 91,000 नागरिक रेशनवरील धान्यापासून वंचित आहेत. याकडे मोरे यांनी लक्ष वेधलं. शासनानं ई-पॉस मशीनमधील तांत्रिक अडचणी दूर होईपर्यंत ऑफलाईन धान्य वितरणाला परवानगी दिली असली तरी दुकानदारांना त्याचं रेकॉर्ड मेंटेन करण्यात अडचणी येत आहेत. ही गोष्ट नामदार भुजबळ यांच्या निदर्शनास आली. त्यावर Kolhapur सह राज्यातील रेशन धान्य दुकानदारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी येत्या 8 दिवसात मुंबईत बैठक घेण्यात येईल. ई-पॉस मशीनमधील तांत्रिक अडचणीबरोबरच ऑनलाईन धान्य वितरणातील समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही नामदार भुजबळ यांनी दिली. शिष्टमंडळात सुनील दावणे, प्रकाश द्राक्षे, चिमण डांगे, संदीप पाटील, भास्कर कांबळे यांचा समावेश होता. दरम्यान महात्मा फुले समता परिषदेच्या जिल्हाध्यक्षा शीतल तिवडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं नामदार भुजबळ यांची भेट घेतली. यामध्ये शिवभोजन केंद्र संचालकांचं थकीत अनुदान वेळेवर मिळावं तसंच अनुदान रक्कमही वाढवून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.